चौदा जून रोजी congress पक्षाच्या जिल्हाधिकारी कार्यालय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत भव्य मशाल मोर्चा निघणार. अनिरुद्ध देशमुख. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या गंभीर अनियमितता, मतमोजणी प्रक्रियेमध्ये संशयास्पद घडामोडी आणि निवडणूक आयोगाच्या संदिग्ध भूमिकेच्या पार्श्वभूमीवर congress पक्ष रस्त्यावर उतरणार आहे. याबाबत congress खासदार बळवंत वानखडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली.
मागचे निव विधानसभा निवडणूक झाली काही महिन्याच्या आधी आणि ज्यात निवडणूक आयोगाची संशयास्पद भूमिका आहे, प्रशासनाची संशयास्पद भूमिका आहे, लोकशाहीला कुचलून टाकण्याचं काम ह्या निवडणुकीत निवडणूक आयोगानं आयोगातर्फे झालं आहे. त्यातलं एक आमचे नेते राहुलजी गांधी यांनी लेख प्रसिद्ध केला, पुराव्यासहित लोकसत्ता आणि बाकी पेपरवाल्यांनी तो लेख दिला आणि सोशल मीडियात चांगल्या प्रकारे तो विषय चालू आहे. कामठीचं उदाहरण असं आहे, कामठी विधानसभा मतदारसंघाचं, का लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली कामठीच्या विधानसभा मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार मतं होते काँग्रेसच्या उमेदवाराला आणि बी जे पीच्या उमेदवाराला एक लाख सहा हजार उम मतं होते. असं काय झालं विधानसभेत की बी जे पीचा उमेदवार एक लाख पंच्याहत्तरवर गेला आणि काँग्रेसचा उमेदवार जेवढे घेतले होते एक लाख छत्तीस हजार, त्याच्यापेक्षा दोन हजार कमी, एक लाख चौतीस हजार. इथून बाकीचे मतं आले कुठं? पस्तीस हजार मतं त्या मतदारसंघात प्रशासनाच्या मार्फत, निवडणूक आयोगाच्या मार्फतही म्हटलं तरी चालेल, वाढले आणि ते पुरेच्या पुरे ते पूर्ण मतं बी जे पीला गेले. पूर्ण मतं बी जे पीला गेले का? एक लाख पंच्याहत्तर हजार मतं त्यांना आहे, काँग्रेसचे लोकसभेचे मतं जसच्या तसे आहेत, मग हे बाकीचे मतं आले कुठं? हे साधं आणि मोठं उदाहरण आहे. लोकशाही चिरडून टाकायचं काम मोदी आणि शाह, महाराष्ट्राचं सरकार आणि ऑल इंडियाचं सरकार करून राहिलं. हे निवडणूक आयुक्त नाही आहे, हे bjp आयुक्तालय आहे. बी जे पीच्या नेत्याकडून जे काही फरमान होईल त्या हिशोबानं निवडणूक आयुक्त चालून राहिलेत, याच्यावरून हे दिसून येते. आणि याचीच हे maharashtraत जेवढी धानाधून आपले महाविकास आघाडीचा पराभव झाला त्या शंकेला बऱ्यापैकी वाव आहे.
मोर्चा स्वरूप कसं राहणार?
मोर्चा आम्ही चौदा तारखेला जिल्ह्याचा मोर्चा निघणार आहे. तो कलेक्टर ऑफिसवरून इरविन चौकापर्यंत भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्याची सांगता होईल आणि कलेक्टरला निवेदन देऊन त्याची सुरुवात होईल.